कैलासवासी मोहन राऊत यांच्या स्मृतीचं अभिवादन करून ज्या परिवाराने त्यागाची भूमिका घेऊन या बदलापूरमध्ये शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि आज अशा या परिवारा परिवारावर दुःखद संकट असताना सुद्धा मला अजूनपर्यंत त्याने कल्पना दिली नव्हती त्या माझ्या मुलीचं मला मनापासून अभिमान वाटतं कौतुक करतो मी तिथं की अशा प्रसंगामधून अशा प्रसंगामधून आपल्या सगळ्यांना वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद मागण्याची संधी दिली तुमच्या सगळ्यांच्या समोर येण्याची मला चांगली संधी घेतली या कार्यक्रम का या सभेसाठी खास करून उपस्थित असलेले आताच मार्गदर्शन करून गेलेले आमचे आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे आपल्या शहराचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिषजी दामले माजी नगराध्यक्ष आमच्या विजयाताई राऊत अध्यक्ष राष्ट्रवादी प्रभाकरजी पाटील आमचे प्रमुख आमचे जावई प्रवीण राऊत शीतल राऊत आरपीआयचे अध्यक्ष आमचे धनराजी गायकवाड भरत फुलवरे तुलसीराम गोई चौधरी सुखदेव गायकवाड माझे नगरसेवक आमचे प्रकाशजी मरगज हेमंतजी आपटे नेहा आपटे अविनाश मोरे अविनाश मोरेंचं नाव आल्यावर जरा थोडंसं मला माझ्याच अंगात आल्यासारखं झालं मिनर्जी मोरे योगेश भोईर संतोष मांजेले प्रफुल मोरे बाळा पाटील स्वाती बेलंके, प्रथमेश भगत सुनीता वाकडे रवींद्र सोडसे आकाश राऊत दत्ता भोईर नगरसेविका रोहिणी भोईर कल्पना गुंजाल, जंचा समीर धारवे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे आमचे किरणजी के गुरवीर सुरेश मोठे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे मतदार बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो निवडणुकीची सुरुवात झाली अंतिम टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे मला बरं वाटलं की काल एक मोठी सभा होऊन गेली त्या सभेला आलेल्या आमच्या महिलांना माहितीच नव्हतं का ही सभा कोणाची होती शरद तिने अद्याप करू अशी ते त्या महिलांना ज्या वेळेला पैसे कबूल करून आणले त्या टायमाला तिथं सभा झाल्यावर ते शिव्या द्यायला लागल्या की आम्हाला कतुरे साहेबांची सभा आहे हे आम्हाला माहित होतं म्हणून आम्ही तुमचे पैसे घेतले आम्ही आलोच नसतो काय परिस्थिती कोण उमेदवार सध्या दोन ठेकेदारांनी चालवलेला हा उमेदवारीचा खेळ मतदारसंघात मांडलाय एक आपल्या इथलं एक पार्सल तिकडचं चाललं नाही आता ही पार्सल वाढवलेत कोणी इकडचं पार्सल पण मीच वाढवलंय आणि इकडचं पीच वाढवलंय मगाशीच सांगितलं ज्या दिवशी माझा चष्मा खाली जाईल ना त्या टायमाला किसन कतुरे कोण आहेत ना ही माझी जनता येईल आणि मला जोडवतील चार वर्षाचा विक्रम करणारे माझ्या समोर तुम्ही आहात चांगल्या विचारातून घडवलंय तुम्ही कोणाच्याही स्वप्नात नव्हतं की महाराष्ट्रामध्ये एवढ्या मता मताधिक्य मिळणारे आमदार घडवणारे तुम्ही तयार होणार ग्रामीण भागामध्ये कदाचित होऊ शकतंय शहरी भागात होत नाही पण ते तुम्ही घडवलंय या मतदारसंघाची रचना भौगोलिकदृष्ट्या खूप वाईट आहे या उमेदवाराला अजूनही कळणारच नाही नगर परिषद काय आहे यांना फक्त यांच्या ठेकेदारायून चाललेलं आहे काही नाही पंचवीस तारखेच्या नंतर मी एक फक्त पासपोर्टची माहिती मागवणार आहे दुसरं काहीच मागवणार नाही आणि इतिहास सगळा पासपोर्टचा काय आहे तो सगळं तुमच्या समोर आणून ठेवणार आहे काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही ज्यांना कोणाला दमबाजी करण्याची हिंमत असेल ना तर किसन कोथोरी आपल्यासाठी सदैव उभा आहे माझ्या तोंडात हे शब्द कधी आले नाही आणि जे माझ्याशी आजपर्यंत लागलेत ना ते नेस्तामा झालेले नावं पण मी घेऊन सांगणारा माणूस आहे तसा आणि वेळ आली तर सांगेन होता मला मी वाढलोय ना ते तुमच्यामध्ये वाढले माझ्या बदलापूरकरांनी माझ्यावर प्रेम केलंय ना ते संस्कार हो वेगळे आहेत बदलापूरची ही संस्कृती होऊ देणार नाही माझ्या महिलांनी माझ्या भगिनी माझ्यावर भावासारखं मोलासारखं प्रेम केलेलं आहे कधीच तोंडातून असा अपशब्द माझ्या निघत नाही पण गेल्या चार सहा दिवसापासून मला स्वतःला वाटायला लागलं की माझ्या पुढचं भविष्य काय असल्या विचाराची माणसं जर वाढवली तर त्याचा पश्चाताप काय होतो तर मला स्वतःला वाटायला लागलं की माझी चूक कुठंतरी मला कबूल केली पाहिजे आणि मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेन चांगल्या विचाराची तुम्ही माणसा विकासाला लक्ष करून तुम्ही मतदान करणारी माणसा वीस वर्षामध्ये तुमच्या आमदारावर असा कोणी वोट दाखवलं नाही की ठेकेदार आहे का भ्रष्टाचार केलाय का वाईट कुठल्या महिलेच्या बद्दल शब्द काढलाय का काही अनैतिक स्तंभन केलेत का सिंगल आरोप नसलेला आमदार तो तुम्ही बदलापूरकारांनी माझ्या भगिनीने घडवलेला आहे आणि मला तो मा अभिमान आहे वाटतंय मला माझ्या भगिनींची इज्जत जर कोणी विचारात विचारापूर्वक करत असेल तर या बदलापूरमध्ये ते कदापि मी चालू देणार नाही निश्चितपणे तिच्या खंबीर पाठीशी उभा राहणार तुमचा भाऊ म्हणून मी आज तुमच्या समोर हे विचार आम्हाला बदलले पाहिजे सगळे साधवारे जर काढले ना मी तर त्याच्यावर पीक पाणी कोणाकोणाचे आहेत ना इथपासून सगळं सांगेल आणि ते सातमारे सोपे नाहीत त्या सातमाऱ्यांच्यावर ज्या पीक पाणी आहेत ना त्या कशा लागल्या त्याच्या सगळ्या माहिती माझ्याकडून या उमेदवारांची परिस्थिती काय तुम्हाला माहीत नसेल मुरबाडला एक कॉलेज चालतंय जे कॉलेज या राज्याचे महसूल मंत्री होते कैलासवासी शांताराम भो गो गौलक यांनी तालुक्यातून गावागावामध्ये लोकांच्या समोर हात पसरून निधी गोळा केला आणि कॉलेज उभं केलं त्यांच्या वडिलांनी ते हडप केलं हडप नुसतं केलं नाही त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांच्या शिष्यवृत्तीच्या वृत्ती एक रुपया कधी ना मिळाला नाही त्याची मी सगळी माहिती काढून ठेवतो मला कोणाचं कधीच वाईट मानत नाही पण मी असं नका समजू प्रत्येकाचे सातबारे बारे काढून ठेवलेले आहेत आणि या उमेदवाराचा पण सातबारा पंचवीस तारखेच्या नंतर जनतेसाठी खुला करणार आहे आणि तो त्यांना समजेल तर मग खतरे रे काय आमदार आहे हे सांगत विकास कुठं झाला हा त्यांना विकास करतो तो फक्त टक्केवारी खाण्याचा काम न करता पैसे काढण्याचा मला माझा विकास पाहिजे माझ्या सर्वसामान्य महिलांना माझ्या नागरिकांना माझ्या बंधूंना एक चांगल्या प्रकारचे रस्ते दिले पाहिजेत चांगल्या प्रकारच्या सुविधा दिल्या पाहिजेत चांगल्या प्रकारचे काही मार्ग काढले पाहिजेत आज बदलापूर बदलत आहे या बदलणाऱ्या बदलापूरचे तुम्ही साक्षीदार आहात काय होतं बदलापूरला आज इथे बरेचसे आमचे या बदलापूर मधले प्रमुख आहेत एक वेगळ्या विचारातून बदलापूर घडवण्यासाठी तुमच्यासाठी वीस वर्षाचा प्रवास माझा आहे मला कधीच दुःख वाटलं नाही कोणाकडे जायला कधीच त्याचं जा मला असा गर्व झाला नाही माझ्या सोसायटीवाल्यांनी निरोप दिला की सत्यनारायणची पूजा आहे आमदार त्या ठिकाणी हजर असतो माझ्या सोसायटीमध्ये माझ्या नागरिकांच्यामध्ये कुठं दुःखद घटना घडली त्या ठिकाणी आमदार हजर असतो कोणाचं लग्न असेल त्या ठिकाणी हजर असतो मी जात पाहिली नाही पक्ष पाहिला नाही कुठल्याही प्रकारचा विचार पाहिला नाही मी भक्त पाहिला आहे की माझ्यावर प्रेम करणारा माझा या भागातला नागरिक हा माझाच आहे मी त्यांच्या परिवारातला आहे आणि माझी जबाबदारी आहे की या परिवाराला कोणी असं बोलता कामा नाही तुमचा आमदार भ्रष्टाचारी आहे तुमचा आमदार कुठेतरी चुकीच्या मार्गातला आहे एक चांगल्या विचारातून घडलेला तुम्ही तुमचा मुलासारखा वाला वाढवलं आणि आज मला पुन्हा पाचव्यांदा महायुतीतली संधी मिळाली या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा पवार असतील यांनी ठामपणे विश्वासाने मला उमेदवारी दिली महायुतीचा म्हणून मी तुमच्या आज आशीर्वाद मागण्यासाठी उभा या शहरातले प्रकल्प तुम्हाला माहिती आहेत आपण तुम्ही खरं म्हणजे या भागाला रेल्वे स्टेशन पासून अंतर आहे आपल्यासाठी नवीन खरं म्हणजे केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेबांनी बदलापूरसाठी वरदान एक रस्ता दिलेला वडोगा एक्सप्रेसचा त्या रस्त्याचा वैभव आपल्या बदलापूरकरांसाठी खूप चांगलं होणार आहे ट्रेनला जाणार असाल आपण तर एक तास वीस मिनटं स्लो ट्रेनली गेलो तर आपण एक तास चाळीस मिनिटं पण शिरगावकर ट्रेन आपला एकतीस मार्चला पूर्ण होईल पंचवीस जुलैला रस्ता खुला होईल आणि त्यानंतर आपला शिरगावकर सीएसटी ला जायला बाय रोड चाळीस मिनिटामध्ये जाईल पंचेचाळीस मिनिटं लागणार हे घडलंय आणि हे काय आपाप आलं नाही अरे यांना माहितीच नाही या विकासाची दिशा काय असते या गल्ल्यातल्या गटार गडप करणाऱ्यांच्या नादी लागून आपण कधीही सुखी होणार नाही आपल्याला विकासाची दिशा दूरदृष्टी ठेवून करण्याची गरज आहे केवळ तेच नाही वाशीला जायचं असेल तर आपल्याला किंवा मुंबईला जायचं असेल शिलपाटा तर चार ठिकाणी आपल्याला ट्रॅफिकला सामोरं जावं लागतंय नेवाळी काटई लोडा आणि शिलपाटा तास सवा तास दीड तास लागतो साडेतीन तास मुंबईला जायला लागतात नवीन रस्ता एक आपण टाकला वाशी तळोजा मलंगड आनंदनगरच्या मागच्या बाजूनी आपल्या बाजूनीच मोहपाड्यावरून आठ लेनचा रस्ता टाकला ले, दहा हजार आठशे कोटी रुपयाचा त्याला झाले झालेली जरा यांना सांगा की विकास काय असतो तो जरा एकदा माझ्या व्यासपीठावर या उमेदवारांनी तर माझ्या व्यासपीठावर नाही माझ्या व्यासपीठाच्या खालीवरून ऐकावं त्यांची लायकी नाही माझ्या व्यासपीठावर येण्याची दहा हजार आठशे कोटीचा रस्ता झाल्यानंतर शिरगावकर वीस मिनिटांमध्ये वाशीला पोहोचतील पंचवीस मिनिटं लागणार नाही केवळ रस्त्याचं चा झालं असं नाही मेट्रोचं जाळं सुद्धा आपण बदलापूरला आणतो मेट्रो चौदा आपली मंजूर आहे तिच्या निवेद्या कधीही निघू शकते कांजूरमार्ग ऐरोली सिलपाटा बदलापूर ही मेट्रो तुमच्या उश्याला येते करायचं शिरगावकर मशी पडणार आहे सगळ्यात टॉप लेवलचा जर विभाग पुढं डेव्हलप होणार असेल तर तो, तो या परिसरातला होणार आहे आणि बदनापूरचा वैभव आपल्या या भागामध्ये उभं राहणार आहे एमएससीबीचा लपंडाव आपल्याला सध्या त्रास देत आहे आपण त्यासाठी पर्याय काढला या राज्याचे उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक प्रस्ताव दिला की आम्हाला टाटाचा सप्लाय द्यावा त्यांनी तात्काळ तो मंजूर केला आपल्याच बाजूला आपण टाटाच्या सप्लायसाठी जागा देतोय आपण विकत जागा टाटाला देतोय आणि त्याचा फायदा बदलापूर करायला होणार आहे टाटा फक्त आणि फक्त अंबरनाथ नाही बदनापूर नाही उल्हासनगर नाही कल्याण ना नाही सगळ्या ठिकाणी तुम्हाला सांगतो कुठेही सप्लाय दिला नाही एकमेव सप्लाय टाटाचा येईल तो माझ्या बदलापूर शहरासाठी येईल कुठेही दुसऱ्या ठिकाणी मंजुऱ्या दिल्या नाही हा चांगला विचार खऱ्या अर्थाने आम्हाला घेतलं पाहिजे हॉस्पिटलची आपल्याला अडचण होती मग अशी ज्ञानेश्वर मात्रे यांनी सांगितलं दोनशे बेडचं हॉस्पिटल आपलं मंजूर झालं त्याचा जी आर निघाला जागेचा प्रश्न आला होता आमच्या जावायला सांगितलं की इथे एक रिझर्वेशन आहे त्यांनी तत्काल त्याला होकार दिला ती जागा हॉस्पिटलसाठी दिली तुमच्याच बाजूला इथं दोनशे बेडचं हॉस्पिटल होत आहे आणि बदलापूर करणं एक चांगला असतं त्या ठिकाणी असे विविध उपक्रम करत असताना अजूनही खूप काही चांगल्या प्रकारचे आहेत आमची मुलं शिकण्यासाठी आम्हाला अभ्यासिका तयार करण्याची गरज आहे या भागामध्ये आपण एक अभ्यासिका घेतलेली यूपीएससी एमपीएससी सेंटर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या एखाद्या एजन्सीला ते देऊन आमची मुलं त्या ठिकाणी बाहेर पुढे जाण्यापेक्षा बदलापूरला शिकावी चांगल्या प्रकारचे त्याला दर्जा मिळावा आणि कदाचित एखादा मुलगा किंवा मुलगी माझ्या बदलापूरमधली आय एस आय पी एस झाली तर त्याचा सारखा आनंद मला दुसरा कुठला नसणार आहे आणि म्हणून ही मुलं घडण्यासाठी एक चांगले विचार घेऊन आम्ही करतो पलीकडच्या बाजूला आमच्या राजेंद्र गोरपडेने सुरू केले आश्वी झांबळे यांनी सांगितलं की सामाजिक बांधिलकी काय असते मी मगाशी त्याचं सांगितलं तुमच्या सगळ्यांच्या पुण्याने माझ्या विधवा भगिनी ज्या आहेत त्यांच्या मुलीचं कन्यादान करायला खूप अडचणी निर्माण होतात मी त्याची सुरुवात केली आमदार कन्यादान योजना दरवर्षी दोनशे अडीचशे जावई मला मिळतात तुम्हा सगळ्यांना एक किंवा दोन जावय असतील मला साडेतीन हजार जावं आणि म्हणून आमच्या जावयाचा नंबर सुद्धा त्याच्यामध्ये आहे त्यामुळे निश्चितपणे एक प्रेम जीवाणा काय असतो हे माझ्या आयुष्यात मला खूप कळालं राजकारणाच्या पलीकडे घडलेला मी एक कार्यकर्त आहे वीस वर्षात कधीही असा आरोप झाला नाही भ्रष्टाचार नाही किंवा कुठलाही प्रकार नाही फक्त माझ्या लोकांच्या बरोबर संबंध ठेवणारं काम माझ्या हातातून घडव हीच तुमच्याकडे मी प्रार्थना करतो वीस वर्षाचा कार्यकालानंतर पुन्हा मला जे उमेदवारी दिले या उमेदवारीच्या बाबतीत मी तुम्हाला विनंती करेल आपण सगळ्यांनी माझं नाव एक नंबरलाच आहे एक नंबरच्या नावाच्या समोर कमल निशानी आहे सर्वांनी ज्या माझ्या माता भगिनी इथं उपस्थित मोठ्या संख्येने आहेत माझे बंधू आहेत वडील मंडळी आहेत सगळ्यांनी जाऊन सकाळीच मतदान करून मला आशीर्वाद देऊन खऱ्या अर्थाने पुढच्या पाच वर्षाचं तुमचा एक दिवस माझी पाच वर्ष हेच तुमच्यासाठी मी देतो जे मागाल ते इथं आणण्यासारखं राजन घरपडे यांनी जे काही प्रस्ताव काढले आमच्या प्रमोण राऊतनी प्रस्ताव टाकला त्याला निश्चितपणे होकारच असेल नकार हा शब्द माझ्या कधीही द्यावीत नाही भूज बोलत असतो आणि ते पूर्ण करत असतो तोच विश्वास पुन्हा एकदा आपण मला द्यावा आणि खऱ्या अर्थाने आशीर्वाद देऊन વિજય કરાવવો વિક્રમ કરાવો એ જ વિનંતી કરતો અને થાંબતો જય હિન્દ જય માતા